ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मिरजेत डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या वतीनं महापरिनिर्वाण दिनी डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन. डॉ.बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समिती मिरज शहराच्या वतीनं महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉ.बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यास समितीच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी पुष्पहार अर्पण करीत अभिवादन केले. त्यानंतर या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थितीत बौद्ध वंदना घेण्यात आली व 2 मिनिटे स्तब्ध राहून श्रद्धांजली वाहण्यात आली.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीच्या कार्यालयात महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचं पूजन व पुष्पहार अर्पण करून मान्यवरांनी अभिवादन केलं. यावेळी आंतरराष्ट्रीय मानवाधिकार संघटनेचे अध्यक्ष वसंतराव खांडेकर, सचिव सागर आठवले, मिरज तालुका अध्यक्ष गौस अब्दुल रेहमान मुजावर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा दक्षता समितीचे अध्यक्ष प्राध्यापक अभिजित आठवल, उपाध्यक्ष अविनाश जकाते, भास्कर जगताप, बजरंग शिंदे, संग्राम कांबळे, प्रभाकर नाईक, नितेश वाघमारे, सूर्यकांत कुकडे, प्रमोद वायदंडे, संजय कांबळे, सभा सातपुते, महबूब मुजावर, यासीन शेख, मोहम्मद भाई, नारायण शेटजी आदी मान्यवर उपस्थित होते. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.